सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद भागवत दासबोध दशक पाचवा समास दुसरामध्ये आपण आज श्री गुरु लक्षण याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मागचा समास होता गुरुनिश्चय. पाचव्या दशकाची सुरुवात गुरुनिश्चयने झाली होती. समर्थांनी आपल्याला मानवी जीवनामध्ये सद्गुरूंची किती आवश्यकता आहे हे सांगितलं होतं आणि जीवनामध्ये सद्गुरूंची प्राप्ती करून घेऊन त्यांच्याद्वारे परमात्म्याची प्राप्ती करायची असा आपण निश्चय करायचा. म्हणून आता गुरु तर आपल्याला हवेतच, निश्चय झाला, पण त्यांची लक्षणे काय ते आपल्याला या समासातून समर्थ सांगणार आहेत. मानवी जीवनामध्ये विविध क्षेत्रात रात्रंदिवस ज्ञानाची साधना चालते. ज्ञानाच्या मागोमाग सामर्थ्य येते. अनेक माणसे अनेक वर्षे मन लावून अभ्यास करतात तेव्हा कुठे ज्ञानाचा संचय म्हणजे साठा हळूहळू होऊ लागतो. गुरु शिष्य परंपरा हे या अभ्यासाचे मुख्य अंग आहे. या थोर परंपरेचे दिग्दर्शन श्री समर्थांनी येथे केले आहे. बघा, वैद्यकीय शिक्षण घेण्याआधी वैद्याकडे जावे लागते. गायनाचे धडे घेण्याकरता गवयाकडे जावे लागते, गायकाकडे जावे लागते. त्याचप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी आत्मज्ञानी पुरुषाकडेच जावे लागते. इतर विद्या, आत्मविद्या सोडून इतर विद्या ज्या आहेत त्या दृश्य जगातील असल्याने आपल्याला हवी असलेली विद्या एखाद्या व्यक्तीजवळ आहे किंवा नाही हे ओळखून काढणे कठीण नसते. परंतु ब्रह्मविद्या, ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान हे अतिशय सूक्ष्म असल्याने ते ज्ञान खरोखरच कोणाजवळ आहे हे ओळखून काढणे फार कठीण असते. अध्यात्माच्या क्षेत्रात या बाबतीत बरीच फसवाफसवी आपल्याला आढळते आणि म्हणूनच सद्गुरूंची लक्षणे सांगण्याअगोदर स्वामीजींनी सद्गुरू कोण नाही याचेच सुरुवातीला सविस्तर वर्णन केले आहे. सद्गुरूंना ओळखण्याची लक्षणे नीटपणे समजणे अत्यावश्यक आहे. संत किंवा सत्पुरुषच सद्गुरू होऊ शकतो. संत हे आत्मसाक्षात्कारी असतात. संपूर्ण मानवता आणि दिव्य ईश्वरता यांचा मधुर संगम सद्गुरूंच्या ठिकाणी झालेला असतो. ईश्वराला ओळखणे म्हणजे सद्गुरूंना ओळखणे. किंबहुना अगोदर ईश्वराला ओळखावे, मगच सद्गुरूंना ओळखता येते. एवढं सद्गुरूंचं महत्त्व आहे. सद्गुरूंपैकी काही विरक्त तर काही गृहस्थाश्रमी असतात. त्यांना व्यवहार करीत असताना ओळखून काढणे फारच कठीण असते. सद्गुरू महापुरुष असतात. त्यांच्या अंगी दैवी संपत्ती विलसते. त्यांच्या बोलण्या चालण्यात भगवंताविषयीचे प्रेम काठोकाठ भरून वाहते. त्यांच्या अंगी काम, क्रोध, द्वेष इत्यादींचा लवलेशसुद्धा नसतो. पण व्यवहार करताना मात्र त्यांच्या ठिकाणी आपल्याला काम, क्रोध इत्यादींचा आभास होतो. तो बाजूला करूनच त्यांना ओळखावे लागते. सद्गुरूंच्या किंवा संतांच्या 7 गोष्टी पाहू नयेत असं सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या शरीराचा रंग. 2 नाक, डोळे इत्यादी अवयव. 3 त्यांचं वय. 4 त्यांची विद्या किंवा त्यांचे शिक्षण. 5 त्यांचे नातेवाईक. 6 त्यांची भाषा आणि 7 राहतं घर. या 7 गोष्टी आपण सद्गुरूंच्या ठिकाणी पाहू नयेत. सद्गुरूंना बाह्य अंगाने बघायचे नसते. समर्थ सांगतात, सद्गुरूंना बाह्य अंगाने बघायचे नसते, त्यांचे अंतरंग पाहिले पाहिजे. आपल्या सहवासाला राहिलेल्या माणसांची देहबुद्धी क्षीण करणे, त्यांची वासना कमी करणे, त्यांचे दृश्य जगावरील प्रेम कमी करणे आणि हळूहळू ते भगवंताकडे वळवणे, त्यांना भगवंताचे अनुसंधान ठेवायला शिकवणे हे सद्गुरूंचे काम आहे. म्हणून सद्गुरूंच्या सहवासात आपण नित्य राहिले पाहिजे. त्यांच्या सहवासातच राहिल्याने आपल्याला भगवंत आवडू लागतो. सर्व विश्वाला भगवंताची अगाध लीला समजतात ते सद्गुरू. स्वामीजी आपल्याला थोडक्यात सद्गुरू कोणाला म्हणायचे ते सांगतात. काही लक्षणं सांगितलीत एकेका वाक्यातून.
सर्व विश्वाला भगवंताची अगाध लीला जे समजतात ते सद्गुरू. सर्व प्राणीमात्रांना आत्मस्वरूपाने मीच आहे या आपलेपणाने अनुभवतात ते सद्गुरू. जगातील दीन व दुःखी जीवांबद्दल ज्यांना अत्यंत करुणा वाटते ते सद्गुरू. जगातील कोणती वस्तू आपल्याला हवी आहे असे चुकूनसुद्धा ज्यांना वाटत नाही ते सद्गुरू. अखंड भक्त असल्याकारणाने, अखंड त्यांच्याजवळ अभयता असल्याकारणाने जे निरंतर प्रसन्न राहतात ते सद्गुरू. सुखात किंवा दुःखात, मानप्रसंगी किंवा अपमानप्रसंगी, देहदुःखात व दारिद्र्यात, आजारीपणात आणि अगदी अंतकाळीसुद्धा ज्यांचा भगवंतावरील विश्वास जसाच्या तसा सतेज राहतो ते सद्गुरू. अशा सद्गुरूंचा सहवास मोठ्या भाग्याने लाभतो आणि ज्या भाग्यवंताला लाभतो त्याचे मन आणि जीवन आमूलाग्र बदलते, त्याचे अज्ञान विरळ होत जाते, कामना कमजोर होतात, आसक्ती सुटत जाते, काळजी कमी होते आणि संशय आणि विक्षेप मरून जातात. सद्गुरूंवर खरे निस्वार्थी प्रेम करता आले तर आणखी कोणतेही साधन करण्याची खरोखरच गरज नाही. म्हणून अगदी मनापासून सर्वस्वी त्यांचे होऊन राहावे, त्यांचे मनापासून ऐकावे, त्यांनी दिलेले नाम अत्यंत श्रद्धापूर्वक अंतःकरणाने घ्यावे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या जीवनात जे जे घडेल त्यामध्ये, त्या प्रत्येक घटनेमध्ये त्यांचा हात आहे हे ओळखून सदैव समाधानी राहावे. हाच श्री समर्थांचा परमार्थ आहे. समासाच्या आरंभीच समर्थ गुरु आणि सद्गुरू असा फरक करून गुरु कधीही सद्गुरू होऊ शकत नाही हे ठामपणे सांगतात. समर्थ सांगतात, काही माणसे मोठ्या विलक्षण कृती करून दाखवतात, त्यांना गुरु म्हणतात, परंतु ते मोक्ष देणारे सद्गुरू नव्हेत. वेगवेगळ्या वनस्पतींचा व रसायनांचा औषधी प्रयोग सांगणे, धातूंचे सोने बनवण्याचा मार्ग सांगणे, माणसाच्या समूहाची नजरबंदी करून ताबडतोब इच्छा पुरवण्याचा मार्ग सांगणे, चेटूक करून भुरळ पाडणे, सावर मंत्र व कोटाळे यांचे मंत्रप्रयोग करून चमत्कार करणे, अशक्य गोष्टी शक्य करून दाखवणे, अशा लोकांना सुद्धा गुरु समजतात.
श्री समर्थांनी या ठिकाणी भारतीय समाजाच्या मोठ्या दुखण्यावर किंवा रोगावर बरोबर बोट ठेवले आहे. जो आत्मज्ञानी असतो व ते ज्ञान आपल्या शिष्यांना करून देतो तोच खरा गुरु. भारतामध्ये एवढे थोर ज्ञानी महात्मे होऊन गेले तरीही सामान्य मनुष्य वरील प्रकारचे चमत्कार करणाऱ्यालाच साधू किंवा ज्ञानी समजतो. आपल्या भारतीय समाजातील हा गैरसमज हा मोठा शापच आहे. जे लोक साहित्य, संगीत, राग, ज्ञान, गायन, नृत्य, तान, मान, अनेक वाद्ये यांचे शिक्षण देणारे लोकसुद्धा गुरुच समजले जातात. काही मांत्रिक मंत्रविद्या शिकवतात, काही जण ताईत, दोरे, गंडे देणारे शिकवतात, काही लोक पोट भरण्याची विद्या शिकवतात. अशा प्रकारचा व्यापार करणारे गुरु खरे गुरु नव्हेत. आपली आई, आपले वडील हे सुद्धा एका दृष्टीने आपले गुरुच आहेत. पण जो या संसार सागरातून पलीकडे मोक्षाच्या किनाऱ्याला घेऊन जातो तो सद्गुरू वेगळाच असतो. आपल्याला गायत्री मंत्र शिकवणारा भटजी हा एक गुरुच असतो, परंतु आत्मज्ञाना वाचून संसाराच्या पहिल्या तीराला जाता येत नाही. ते ज्ञान तो भटजी देत नसल्याने तो सद्गुरू नव्हे. शिष्याचे अज्ञान नाहीसे करून त्याला ब्रह्मपदी बसवण्याचे सामर्थ्य ज्याच्यापाशी असते तोच खरा सद्गुरू होय. आणि हेच सद्गुरूंचे मुख्य लक्षण आहे. देव आणि भक्त यांचा वियोग म्हणजे त्यांची ताटातूट झालेली असते. त्यामुळे एकीकडे जीव आणि दुसरीकडे शिव असे द्वैत निर्माण होते. ते द्वैत आणि तो वियोग नाहीसा करून देव आणि भक्त यांची गाठ घालून दोघांचे ऐक्य घडवून आणतो तो सद्गुरू होय. भवरूपी वाघाने म्हणजे संसाररूपी वाघाने उडी घालून, झडप घालून गाय वासराची ताटातूट केलेली पाहून ज्याला दया येते आणि जो त्यांना त्या वाघाच्या जबड्यातून सोडवतो तो सद्गुरू. इथे आपल्याला एक दृष्टांत दिलेला आहे गाय, वासरू आणि वाघाचा. पण हा दृष्टांत जो आहे तो फार महत्त्वपूर्ण आहे आणि अर्थपूर्ण आहे. मग इथे गाय कोण आहे, वासरू कोण आहे, वाघ कोण आहे?
तर समर्थ सांगतात, गाय म्हणजे ईश्वर, वासरू म्हणजे जीव, वाघ म्हणजे अशाश्वत संसार. वास्तविक जीव निरंतर ईश्वरापाशी असायला पाहिजे. म्हणजे वासरू जे आहे ते गायीपाशी पाहिजे, आपल्या मातेपाशी पाहिजे. म्हणून म्हटलं जीव निरंतर ईश्वरापाशी असायला पाहिजे, पण मायेचा किंवा अविद्येचा आघात झाल्याने तो जीव अशाश्वताच्या पसाऱ्यात गुरफटून जातो. हा संसार कसा आहे? अशाश्वत आहे आणि या संसाराच्या पसाऱ्यात जीव गुरफटून जातो. अविद्येच्या तडाख्यातून जर कोणी सोडवणारा असेल तर तो सद्गुरूच होय. जीव मायेच्या जाळ्यात अडकतात, त्या कारणाने प्रपंचातील दुःखाने दुखवले जातात, गांजून जातात. अशा दुःखी जीवांना जो मायेच्या जाळ्यातून सोडवतो तो सद्गुरू. जीव या जगात आल्यानंतर अनेक प्रकारची दुःखे सतत भोगतच असतो. त्याला स्वतःला त्यातून बाहेर पडता येत नाही. अशा वेळी तेथे सद्गुरू त्याच्या मदतीला धावून येतो. वासनारूपी नदीला महापूर आलेला असताना जीव त्याच्यात गटांगळ्या खात बुडण्याच्या बेतात येतो. त्यातून सुटण्यासाठी तो गयावया करू लागतो. त्यावेळी कृपाळूपणाने उडी घालून जो त्यांना बाहेर काढून वाचवतो तो सद्गुरू. इच्छा म्हणजे वासनारूपी बेडीत जीव अडकतो आणि त्यामुळेच तो गर्भवासाच्या मोठ्या संकटात सापडतो. अशा वेळी आत्मज्ञान देऊन त्यांचा जो उद्धार करतो तो सद्गुरू. समर्थ सांगतात, उपदेश शब्दानेच करावा लागतो. शब्द हे माध्यम आहे उपदेश करण्याचे, म्हणून उपदेश जो केला जातो तो शब्दानेच केला जातो, पण अर्थ हे शब्दांचे अंतरंग असते. शब्दाला अर्थ आहे पण तो आपल्याला दिसत नाही, शब्दाचं ते अंतरंग आहे. सद्गुरू प्रथम शब्दावरून अर्थाकडे नेतात. परमात्मा त्या अर्थाचा लक्ष असतो. तेच आपले सर्वस्व म्हणजे आत्मस्वरूप आहे. शब्दांचे अंतरंग दाखवून जे स्वरूपानुभव करून देणारे सद्गुरू म्हणजे जीवाचे विश्रांती स्थान असतात. सद्गुरू काय करतात? आपल्याला शब्दाचे अंतरंग दाखवून देतात आणि स्वरूपानुभव, स्वतःच्या रूपाचा अनुभव ते करून देतात. त्यांना समर्थ म्हणतात. ते जीवांचे विश्रांती स्थानच असतात.
जीव बिचारा अल्पज्ञानी, अपूर्ण, एकदेशी, देश काल परिस्थितीने वेढलेला असतो आणि ब्रह्म तर सर्वज्ञ, पूर्ण, सर्वदेशी आणि स्थळ, काळ, परिस्थिती यांच्या पलीकडे आहे. केवळ आपल्या उपदेशाने सद्गुरू जीवाला प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूपच बनवतो. सद्गुरूंच्या शब्दांमागे त्यांच्या तपश्चर्येचे मोठे सामर्थ्य असते. त्यांचे शब्द जीवाच्या अंतरंग रचनेत बदल घडवून आणतात, म्हणून सद्गुरूंच्या शब्दांना फार मोल असते. वेदाच्या अंतरंगात जे गुह्य असे ब्रह्मज्ञान आहे ते बाहेर काढून आई ज्याप्रमाणे आपल्या लहान लेकराला लहान लहान घास करून त्याला भरवते, त्याप्रमाणे सद्गुरू माऊली अत्यंत वात्सल्याने आपल्या शिष्याच्या कानात घालून ते जे ब्रह्मज्ञान आहे ते सद्गुरू आपल्या शिष्याच्या ब्रह्मज्ञान कानात घालून त्या ठिकाणी त्याला अधिकार देऊन आत्मज्ञानी बनवतात, त्याची रहस्ये सोपी करून सांगतात. वेद, शास्त्रे किंवा थोर सत्पुरुष असोत, या सर्वांचा आत्मसाक्षात्कार सारखाच असतो, समान असतो असे आपल्या लक्षात येते. अगदी तोच अनुभव, तेच ज्ञान आणि तोच साक्षात्कार सद्गुरूंनाही झालेला असतो. परमात्म्याशी ऐक्य होण्यासाठी तोच अनुभव सद्गुरू आपल्या शिष्याला सुद्धा देतात. सद्गुरूंचं महत्त्व समर्थ सांगतात, त्यांना जो आलेला अनुभव आहे परमात्म्याशी ऐक्य होताना तोच अनुभव सद्गुरू आपल्या शिष्याला सुद्धा देतात. सद्गुरू सर्व प्रकारचे संशय समूळ नष्ट करतात. स्वतः मोठ्या आदराने स्वधर्माचे पालन करतात. वेदाच्या विरुद्ध असणारे भाषण ते कधीच करत नाहीत. पण काही गुरु असे असतात की ते मनाला जे वाटेल तसे कोणाची भीडभाड न ठेवता मनसोक्त बोलतात, मनाला वाटेल तसे वागतात. ते सद्गुरू नाहीत. समर्थ म्हणतात, तो भिकारी आपल्या मागे लागला आहे असे समजावे. सद्गुरू मुक्त असतात, म्हणजे बंधनरहित असतात. सद्गुरूंची मुक्तावस्था ही त्यांच्या आत्मज्ञानातून प्रगट होत असते.
जे गुरु शिष्याला साधना करायला शिकवत नाहीत, त्याला इंद्रिये ताब्यात कशी ठेवावीत हे शिकवत नाहीत, असे गुरु दमडीला 3 इतके स्वस्तात मिळाले तरी त्यांच्या नादी लागू नये. त्यांना सोडून त्यांच्यापासून दूर राहावे. जो आत्मज्ञानाचा उपदेश करतो, अविद्येचा पूर्णपणे नाश करतो आणि इंद्रिये ताब्यात ठेवण्याचा अभ्यास सांगतो, तोच खरा सद्गुरू समजावा. काही गुरु स्वतःला सद्गुरू म्हणून घेतात आणि पैशासाठी लाचार होतात, शिष्याच्या ताब्यात जातात, वासनेच्या नादी लागून दीनवाणे झालेले असतात. अशा प्रकारे जे गुरु शिष्याला आवडेल ते करतात, शिष्याची मनधरणी करतात, याचे कारण पापिणी वासना त्यांच्या मानगुटीवर बसलेली असते. पण जेथे गुरुच वासनेने झपाटलेला असतो तेथे कसला परमार्थ, सगळा स्वार्थाचाच बाजार. शिष्याच्या भिडेला बळी पडून त्याची मनधरणी करणारा गुरु अधमात अधम, अगदी नीच असतो. असा गुरु चोरटा, दुष्ट, द्रव्याचा म्हणजे धनाचा लोभी आणि फसवा असतो. वैद्यकीचे ज्ञान नसणारा एखादा दुष्ट वैद्य ज्याप्रमाणे रोग्याला सर्वस्वी नागवतो, त्याच्या सर्वस्वाची राख रांगोळी करतो, तसे हे नामधारी गुरु असतात, ज्यांच्यामुळे आपण देव आणि आपण यांच्यातील अंतर वाढते. आपण देवापासून दुरावतो. जो भीड घालून आपल्याला देहबुद्धीच्या बंधनात अधिकच गुंतवतो असा गुरु नसावा. ज्याच्याजवळ शुद्ध ब्रह्मज्ञान आहे आणि प्रत्यक्ष व्यवहारात साधनांचे आवरण आहे, साधनांचे आचरण आहे, म्हणजे जो बोलतो त्याप्रमाणे त्याचं आचरण आहे, असा सद्गुरूच आपले गुप्त आत्मस्वरूप आपल्या शिष्याला दाखवतो. काही गुरु शिष्यांना मोठ्या कौतुकाने प्रकाश, नाद आणि सुगंध यांचे अतींद्रिय अनुभव दाखवतात. काही जण शिष्याच्या कानात एखादा मंत्र सांगतात. एवढे ज्ञान ज्यांच्यापाशी असते ते बिचारे स्वतः भगवंतापासून दूर असतात. समर्थ सांगतात, शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती व आत्मप्रचिती यांचा सुरेख संगम ज्या पुरुषाच्या ठिकाणी आढळेल तोच उत्तम लक्षणांनी युक्त असलेला सद्गुरू होय.
जो मुमुक्षू आहे, म्हणजे ज्याला खरोखर मोक्षप्राप्तीची तीव्र इच्छा आहे, अशा जिज्ञासू माणसाने सद्गुरूंना अगदी मनापासून आदराने शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे. काही वेळा असे दिसते की एखादा अद्वैत वेदांत सांगण्यामध्ये एखादा वक्ता किंवा एखादा गुरु अद्वैत वेदांत सांगण्यामध्ये अत्यंत अगाध विद्वत्ता दाखवतो, पण त्याचे मन विषय सुखाला लालचावलेले असते. अशा मनुष्याला गुरु केल्याने मानवी जीवन सार्थक होणार नाही. वेदांत उत्तम रीतीने सांगणे ही बुद्धीची करामत आहे, पण वेदांत उत्तम रीतीने जगणे हीच तर खरी परमार्थाची गुरुकिल्ली आहे. एखादा वक्ता निरूपणाच्या वेळी जरी उत्तम रीतीने ब्रह्मज्ञान सांगत असला तरी त्याचे मन चंचल असते. देहबुद्धीचे सारे संदेह नाहीसे होऊन त्याच्या अंतरंगात आत्मबुद्धीचा प्रकाश पडलेला नसतो. स्वस्वरूपाबद्दल त्याला निश्चयात्मक ज्ञान नसते. काही वक्ते निरूपण करताना आत्मज्ञानाचे सामर्थ्य सांगून त्यामुळे प्राप्त होणाऱ्या सिद्धींचे वर्णन करतात. ते वर्णन ऐकल्यावर श्रोत्यांच्या मनात भलत्याच कल्पना येऊ लागतात. सिद्धी प्राप्त झाली की मग असा जो साधक आहे तो वेगळ्या मार्गाला जाण्याची शक्यता असते, कारण त्याच्या मनामध्ये भलत्याच कल्पना येऊ लागतात. त्यांची बुद्धी चमत्काराचे वर्णन ऐकून हेलकावे खाऊ लागते आणि मग जो चमत्कार करतो तो साधू, जो चमत्कार करतो तोच साधू, तोच गुरु असे चुकीचे समीकरण करून बसतात. अशा वेळी साधकांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की पूर्वी मोठे ज्ञाते, विरक्त आणि भक्त होऊन गेले, त्यांची योग्यता भगवंताच्या बरोबरीची होती. सिद्धिवश झाल्यामुळे त्यांच्या अंगी मोठे अद्भुत सामर्थ्य होते, त्यांच्या अंगी विलक्षण सामर्थ्य होते, ते आपल्याजवळ नाही म्हणून आपले ज्ञान व्यर्थ आहे. अशा प्रकारचा सामर्थ्य प्राप्तीचा स्वार्थी विचार साधकांच्या मनात दृढ होतो आणि हा विचार आत्मज्ञानाला मारक असतो, कारण त्यामुळे देहबुद्धी वाढते, ज्ञानाची निष्ठा कमी होऊन, ज्ञानाबद्दल असलेली निष्ठा कमी होऊन दुराशात बळावते. दृश्यातून सुख घेण्याची वासना जेव्हा समूळ नाहीशी होते तेव्हा भगवंताची भेट होते. अशी वासना बाळगणारे लोक चांगले नसतात.
स्वतःला ज्ञानी म्हणवणारे अनेक लोक कोणत्या तरी वासनेच्या अधीन गेल्याने, ताब्यात गेल्याने, परमार्थ न साधल्याने त्यांचे आयुष्य फुकट गेले. आपली इच्छा तृप्त व्हावी म्हणून धडपडणारे ते मूर्ख बिचारे काही न कमावतात, अध्यात्मात येऊनही काही न कमावतात मरून गेले. ज्यांच्या अंतःकरणात यत्किंचितही कामना नाही असा संत विरळाच असतो. तो सतत अक्षय भगवंताबद्दलच बोलतो. संतांची ही एक मोठी खूण आहे, त्यांचं लक्षण आहे की त्यांना केव्हाही, कोठेही, कशाही परिस्थितीत, कोणत्याही अवस्थेत पाहिले तर ते एका भगवंताशिवाय, शाश्वत परमेश्वराशिवाय काहीच बोलणार नाही आणि सांगणारही नाही. मला अमुक हवे आहे, मला एखादी गोष्ट पाहिजे आहे, हा विचार त्यांच्या मनाला स्पर्शसुद्धा करीत नाही. पण असे संत महात्मे क्वचितच भेटतात. भगवंत हा वास्तविक सर्वांचाच आहे, कधीही नष्ट न होणारा असा कायमचा ठेवा आहे. पण शरीराविषयीची आसक्ती आपल्या सर्वांची काही केल्या सुटत नाही, म्हणून आपली भगवंताची भेट होत नाही. परंतु हे समजण्यासाठी सद्गुरूंना शरण गेले पाहिजे. त्यांच्याशिवाय आपल्याला दुसरा कुठलाही उपाय नाही. योगाभ्यासाचे सिद्धी व सामर्थ्य प्राप्त झाले की देहाला महत्त्व येते आणि मी देहच आहे असा भ्रम भगवंताच्या आड येतो आणि तो भ्रम दूर करण्याचे सामर्थ्य सद्गुरूंमध्ये असतात आणि त्यामुळे समर्थ अंक सद्गुरूंना शरण गेले पाहिजे. अशी सद्गुरूंची लक्षणे आणखीन बरीच आहेत. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.